सोफा सेटची गाडी आलेली आहे. स्टीलमध्ये खुर्च्या आलेल्या आहे. स्टीलमध्ये खुर्च्या आलेल्या आहे. सोफा सेटची गाडी आलेली आहे. अरे आरामशीर. ब्लूटूथ, एअरपोर्ट. ए, नळ चालू आहे. 50 रुपयात परफ्यूम. MRP 225 आहे. 225 वाला 50 रुपयात. 50 रुपयात आहे ना मग परफ्यूम. अरे 50 रुपयात येते परफ्यूम. कूलरची गाडी आलेली आहे. लवकर या, लवकर नाही, अर्ध्या किमतीत. सेलोचं कूलर, सेलोचे कूलर आलेले आहेत.
Welcome to MC Music World.
ॲपलचा desktop.
Bluetooth mode.